हॅलो फ्रेंड एक्झाम गाईड या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे तर आज आपण भारतातील उच्च न्यायालय आणि त्यांचे अधिकार क्षेत्र आणि खंडपीठ याविषयी माहिती पाहणार आहोत त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकता जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मिळतील जे की तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त असते तर चला तर मग भारतातील उच्च न्यायालय आणि त्यांची खंडपीठ याविषयी माहिती पाहू तर पहिले आहे कोलकाता तर कोलकाता या उच्च न्यायालयाची स्थापना अठराशे बासष्टमध्ये झाले आणि त्याचे अधिकार क्षेत्र हे पश्चिम बंगाल अंदमान आणि निकोबार हे आहेत तर त्याचे खंडपीठ हे पोर्ट फेलियर या ठिकाणी आहे दुसरं आहे बॉम्बे बॉम्बे या उच्च न्यायालयाची स्थापना अठराशे बासष्टमध्ये झाली आणि त्याचे अधिकार क्षेत्र हे महाराष्ट्र गोवा दमण व दीव आणि दादरा नगर हवेली या ठिकाणी असून मुंबई या ठिकाणी याचे या मुख्यालय आहे आणि पणजी औरंगाबाद नागपूर या ठिकाणी खंडपीठे आहेत चेन्नई चेन्नई उच्च न्यायालयाची स्थापना ही अठराशे बासष्टमध्ये झाली आणि त्याचे अधिकार क्षेत्र हे तामिळनाडू आणि पोंडिचेरी या ठिकाणी आहे आणि मुख्यालय हे चेन्नई या ठिकाणी आहे आणि त्याचे खंडपीठ हे मदुराई या ठिकाणी आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना अठराशे सहासष्टमध्ये झाली आणि याचे अधिकार क्षेत्र हे उत्तर प्रदेश या ठिकाणी असून मुख्यालय अलाहाबाद या ठिकाणी आहे आणि खंडपीठ हे लखनऊ या ठिकाणी आहे तिसरं आहे कर्नाटका कर्नाटका या उच्च न्यायालयाची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये झाली आणि याचे अधिकार क्षेत्र हे कर्नाटक हे आहे आणि मुख्यालय बंगलोर या ठिकाणी असून गुलबर्गा आणि धाड धारवाड या ठिकाणी कोलक कर्नाटका या उच्च न्यायालयाचे खंडपीठे आहेत पटना पटना उच्च न्यायालयाची स्थापना एकोणीसशे सोळामध्ये झाली आणि याचे अधिकार क्षेत्र हे बिहार हे असून मुख्यालय पटना या ठिकाणी आहे जम्मू अँड काश्मीर उच्च न्यायालयाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे जम्मू अँड काश्मीर आहे आणि मुख्यालय हे श्रीनगर आणि जम्मू या ठिकाणी आहे पंजाब आणि हरियाणा या उच्च न्यायालयाची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झालेली आहे आणि पंजाब हरियाणा चंदीगड या ठिकाणी त्याचे अधिकार क्षेत्र असून चंदीगड या ठिकाणी मुख्यालय आहे गुवाहाटी गुवाहाटी उच्च न्यायालयाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे आसाम नागालँड मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश या ठिकाणी असून मुख्यालय हे गुवाहाटी या ठिकाणी आहे आणि याचे खंडपीठ हे कोहिमा एजवाल आणि इटानगर या ठिकाणी आहेत तर ओडिसा ओडिसा उच्च न्यायालयाची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झालेली आहे आणि याचे अधिकार क्षेत्र हे ओडिसा या ठिकाणी असून मुख्यालय हे कटक या ठिकाणी आहे त्यानंतर राजस्थान उच्च न्यायालयाची स्थापना ही एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे राजस्थान या ठिकाणीच आहे आणि मुख्यालय हे जोधपूर या ठिकाणी असून जयपूर हे खंडपीठ राजस्थान उच्च न्यायालयाचे आहे मध्य प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना ही एकोणीसशे छप्पनमध्ये झाली असून मध्य प्रदेश या ठिकाणी अधिकारक्षेत्र आहे आणि मुख्यालय जे आहे जबलपूर या ठिकाणी आहे तसेच मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे ते इंदोर आणि ग्वाल्हेर या ठिकाणी असून मध्य प्रदेश या उच्च न्यायालयाचे खंडपीठे आहेत केरळा केरळा उच्च न्यायालयाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झाली असून याचे अधिकार क्षेत्र या हे केरळ आणि लक्षद्वीप या ठिकाणी आहे तर याचे मुख्यालय हे एर्णाकुलम या ठिकाणी आहे गुजरात उच्च न्यायालयाची स्थापना ही एकोणीसशे साठमध्ये मध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे गुजरात या ठिकाणी असून मुख्यालय हे अहमदाबाद या ठिकाणी आहे तर दिल्ली उच्च न्यायालयाची स्थापना हे एकोणीसशे सहासष्टमध्ये झाले असून त्याचे अधिकार क्षेत्र हे दिल्ली या ठिकाणी आहे तर मुख्यालय हे पण दिल्लीच या ठिकाणी आहे हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना ही एकोणीसशे सहासष्टमध्ये झाली असून अधिकार क्षेत्र हे हिमाचल प्रदेश या ठिकाणी आहे आणि मुख्यालय हे शिमला या ठिकाणी आहे तर सिक्कीम उच्च न्यायालयाची स्थापना हे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाले असून त्याचे अधिकार क्षेत्र हे सिक्कीम या ठिकाणी असून मुख्यालय हे गंगाटोक या ठिकाणी आहे तर छत्तीसगड छत्तीसगड उच्च न्यायालयाची स्थापना ही दोन हजारमध्ये झाली आहे तर याचे अधिकार क्षेत्र हे छत्तीसगड हे आहे तर मुख्यालय हे बिलासपूर या ठिकाणी आहे उत्तराखंड उत्तराखंड उच्च न्यायालयाची ही दोन हजारमध्ये झाली असून उत्तराखंड हे अधिकार क्षेत्र आहे तर याचे मुख्यालय हे नैनिताल या ठिकाणी आहे झारखंड झारखंड उच्च न्यायालयाची स्थापना ही दोन हजारमध्ये झाली असून झारखंड हे अधिकार क्षेत्र असून त्याचे मुख्यालय रांची या ठिकाणी आहे त्रिपुरा त्रिपुरा उच्च न्यायालयाची स्थापना हे दोन हजार तेरामध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे त्रिपुरा या ठिकाणी आहे तर याचे मुख्यालय हे आगरताळा या ठिकाणी आहे मणिपूर मणिपूर उच्च न्यायालयाची स्थापना ही दोन हजार तेरामध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे मणिपूर या ठिकाणी आहे आणि मुख्यालय हे, हे इम्फाळ या ठिकाणी आहे मेघालय मेघालय या उच्च न्यायालयाची स्थापना ही दोन हजार तेरामध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे मेघालय या ठिकाणी आहे आणि मुख्यालय हे शिलाँग या ठिकाणी आहे आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना ही दोन हजार एकोणीसमध्ये झाली असून आंध्र प्रदेश या अधिकार क्षेत्रामध्ये असून अमरावती हे मुख्यालय आहे तेलंगणा तेलंगणा उच्च न्यायालयाची स्थापना ही दोन हजार एकोणीसमध्ये झाली असून त्याचे अधिकार क्षेत्र हे तेलंगणा या ठिकाणी आहे आणि मुख्यालय हैदराबाद या ठिकाणी आहे तर अशा प्रकारे आज आपण भारतातील उच्च न्यायालय व त्याची खंडपीठे आणि स्थापना वर्ष याविषयी माहिती पाहिली आहे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा नाही आवडला तर अनलाईक करा जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत जाईल तरी धन्यवाद